स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार. काल मंचर शहराचे नगरपंचायत मतमोजणी काल होती आणि ती मतमोजणी झाल्यानंतर जे काही निकाल आपल्या सर्वांना समजलेले आहेत आणि त्या माध्यमातून अतिशय त्या ठिकाणी एक शंका निर्माण होते. पैशाचं वाटप तर झालंच, त्याच्यामध्ये काही ठिकाणी धाक दाखवण्याचा प्रयत्न झाले आणि या सर्व माध्यमातून हे जे काही मतदान झालं त्या मतदानामधून कालचा जो निकाल जो झालेला आहे तो अतिशय थोडा शंकास्पद त्या ठिकाणी होतोय. कारण EVM machine जे आहेत, खरं तर 2 तारखेला जर मतमोजणी जर झाली असती तर निश्चित प्रकारे ती लगेचच त्याचे निकाल त्या ठिकाणी समजले असते. परंतु 15 ते 20 दिवस ह्या पेट्या ज्या वेळेला तिथे मशीन ज्या वेळेला ठेवल्या गेल्या आणि त्या माध्यमातून काल जो निकाल लागलेला आहे तो थोडासा शंकास्पद त्या ठिकाणी वाटतोय. आणि संपूर्ण महाराष्ट्राचं देखील जरी चित्र पाहिलं तर कालच त्या ठिकाणी जसे विधानसभेला जे आकडे होते त्या पद्धतीने आकडे हे या नगरपंचायतच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला देखील समोर येतात. एक म्हणजे साधारणतः आपल्याला ती शंकाच वाटते की EVM मशीनमध्ये निश्चित प्रकारे त्या ठिकाणी काहीतरी गडबड असली पाहिजे अशी शंका त्या माध्यमातून निर्माण होते. आणि दुसरं असं की बऱ्याचशा प्रमाणामध्ये या ठिकाणी मोठमोठाले नेते मंडळी या ठिकाणी आली आणि त्यांनी ज्या काही जाहीर सभा घेतल्या, गल्लोगल्लीमध्ये जे काही त्यांनी पदयात्रा त्यांनी काढल्या, त्या माध्यमातून देखील थोडं म्हणजे मोठमोठाले नेते येऊन जर ह्या मतदारांना जर काही आमिष दाखवित असतील, काही बोलत असतील, बाहेरचे लोक या ठिकाणी येऊन मतदारांना वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आकर्षित करण्याचा प्रयत्न जर करत असतील, त्या माध्यमातून देखील काही ठिकाणी असं वातावरण त्या ठिकाणी झालं. आणि आज पाहतोय की आपण उबाठा गटाचे एक उमेदवार या ठिकाणी आमचे वसंतराव बाणखेले निवडून आलेले आहेत, दुसरे शरदचंद्र पवार गटाच्या निलिमा बाणखेले या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि बाकीचे जे काही उमेदवार आहेत त्यांना देखील जर मतदान जर पाहिलं तर फार कमी प्रमाणात असं मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. मग विनोद घुले असतील, तिथं फक्त त्या वार्डामध्ये जर त्यांची एवढी संघटना चांगली असताना देखील त्यांना नगण्य मतदान होणं, किंवा पलीकडच्या 4 नंबर वार्डमध्ये देखील त्या ठिकाणी गणेश खानदेशे हा बऱ्याच वर्षापासून चांगला एक काम करणारा कार्यकर्ता आहे, बरेच सामाजिक कार्य देखील त्यांनी केलेले आहेत, त्याला देखील अशी कमी प्रमाणात मतदान झालेलं आहे. त्या माध्यमातून आम्हाला जरा शंका येते की कुठेतरी EVM मशीनचा त्या ठिकाणी निश्चित प्रकारे काहीतरी घोळ झालेला आम्हाला त्या ठिकाणी दिसून येतोय. 12 उमेदवार आमचे त्या ठिकाणी उभे केले होते आणि काँग्रेस आय बरोबर देखील आमची बोलणी झाली होती. काँग्रेस आय देखील त्या ठिकाणी आमच्या बरोबर येण्यास तयार होते, परंतु इथले काही लोक म्हणजे अध्यक्ष असतील, काँग्रेसचे अध्यक्ष असतील, त्याचा स्वार्थ त्याच्यामध्ये दिसून येत होता आणि त्या माध्यमातून थोडंसं ती काँग्रेसची युती आमची बारगळली, नाहीतर 17च्या 17 ठिकाणी आमची त्या ठिकाणी सीट आम्ही उभी करू शकलो असतो. आता 12 जरी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी उमेदवार देण्याचं काम केलेलं आहे. आता बरेचसे उमेदवार आमचे त्या माध्यमातून नवीनच होते, परंतु एक चांगल्या प्रकारचं त्यांचं समाजामधलं कार्य, गणेश घुले असतील, त्या ठिकाणी आमचे विनोद घुले असतील, बाकीचे राहुल कोंडे असतील, महेश बोडके असतील, ही सर्व मंडळी जे समाजामध्ये काम करणारी मंडळी आहेत. आणि संतोष भेके हा देखील भेकेमळ्यातून एक चांगला कार्यकर्ता त्या ठिकाणी आपण उमेदवारी त्याला दिली होती, परंतु पैशाच्या वाटपामुळे आणि बाकीची काही कारण त्या माध्यमातून त्यांचा त्या ठिकाणी पराजय झालेला आहे. परंतु काय हरकत नाही, हार जीत ही प्रत्येक निवडणुकीमध्ये ठरलेली असते, कुणीतरी त्या ठिकाणी एक जण निवडून येतो, कुणीतरी हारतो, परंतु त्याच्या न डगमगता समाजाचे कामं ही मंडळी सातत्याने करीत राहतील अशीच मी या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो.